त्याच्या आष्टी तालुक्यामध्ये एक घटना घडली परवा दिवशी रात्री. अचानक एका शेतकऱ्याच्या घरावर वीज कोसळली आणि त्या शेतकऱ्याचं खरं तर नुकसान झालं. अतिशय कष्ट करून त्यांनी घर वगैरे बांधलं, मोलमजुरी करून त्यांचा अ, खरं तर हा व्यवसाय मोलमजुरी करणं, शेतीवर त्यांचं अ, खरं तर अ, घर वगैरे चालतं. आणि ग्रामीण भागातल्या दिसूर ह्या ठिकाणी ही घटना घडली. तर आपण ते जिथं जळालं आहे त्यांच्या घरी जिथं वीज पडली आपण ते बघणार आहेत. त्यांच्या मी आता खरं तर इथं वर आहे त्यांच्या जिन्यापाशी. हे रात्री वीज पडून परवा दिवशी रात्री हे खाली पण बघू शकतात, हे सगळं अ, जळालेली लाईट फिटिंग. सुदैव सुदैव याच्यामध्ये कुणी जीवितहानी वगैरे काही झाली नाही. तसंच अ, इकडं हे दुसरंसुद्धा आडवा धरायचा, आडवा आडवा दुसरंसुद्धा आहे ना, ही सगळं हे झालं, नुकसान झालं शेतकऱ्याने. आणि लाईट फिटिंगचं खरं यांचं काम झालं होतं, अर्धं काम झालं होतं. हे पहा, हे असं जळालं आहे. हे पाईपसुद्धा असे उखडलेत, हे वायरसुद्धा असे झालेत. अजून दुसऱ्या जागी आपण सुद्धा अजून दाखवणार आहेत. आडवा धरायचं. हे पहा, इथं सुद्धा अ, खूप जळालेलं आहे. विजेचा एवढा परिणाम झालेला आहे. आणि सध्याला मे महिना अजून संपत नाही, पावसाचा महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजला आहे. अजूनसुद्धा यांच्या घरामध्ये अजूनसुद्धा नुकसान झालं आहे. आहे ना, हे सुद्धा विजेचा एवढा प्रभाव झाला की यांचे बटणंसुद्धा उडून पडले काही जागेवर. अजून काही जागेवर नुकसान झाले, आपण ते सुद्धा बघणार आहेत. हे पहा, हे पुरं प्लास्टर वगैरे झालेलं सगळं उखडून पडलं आहे, पाईप वगैरे हे वायरिंग वगैरे सगळे दिसती. म्हणजे बीड जिल्हा नेहमी कशा ना कशा घटनेमुळे चर्चेत असतो. बीडमध्ये नेमकी चाललंय तरी काय असं तरी म्हणलं जातं. मधीच एक शिंदेवाडी या गावामध्ये तीनशे गोणी कांदा शेतकऱ्याचा वाहून गेला आणि तिथल्या ठाकरे गटाच्या एक मिलिंद नार्वे म्हणून जे आहेत त्यांनी त्या शेतकऱ्याला एक लाख रुपये मदत म्हणून केली. म्हणजे त्या चिमुकल्याच्या फक्त शिक्षणासाठी बघून न्यूज एटीनच्या लोकमत अ, ह्या अ, रु- अ, बातमीपत्रांनी ती न्यूज दाखवली होती आणि त्या अ, छोट्याशा दिदीसाठी खरं तर बघायला जर गेलं तर एक लाख रुपयाची मदत त्यांनी केली होती. आपल्याबरोबर जे नुकसान झाले ते खरं आहेत. कुठं गेले ते?
आप्पा.
ज्यांनी खरं हे घर वगैरे बांधलं ते आपल्यासोबत बोलणार आहेत, आपण त्यांचं ऐकून घ्यावं. ही घटना नेमकी परवा दिवशी रात्री किती वाजता घडली?
ही साडे अकरा वाजता घडली.
बर बर आणि तुम्ही नेमकी कुठं झोपले होते सगळे?
स्लॅबमध्ये झोपलो होतो.
बर बर आणि हे तुम्हाला कधी कळालं?
ही आम्हाला सकाळी कळालं फार.
सकाळी कळालं.
हां हां रात्रभर पाऊस चालू नाही.
म्हणजे रात्रभर पाऊस चालू असताना तुम्हाला काहीच नाही कळालं?
मग सकाळी आम्ही उठलो, पाहिलं की सगळं जळालेलं दिसलं मग. हां, इजाच्या आवाजाने सगळं पडलं सुद्धा आम्हाला कळलं नाही, ते धूर झाला सगळा.
बर बर आणि बर बर आणि दु दुसरी गोष्ट मला विचारायची, खरं तर हे लाईट फिटिंग तुम्ही अं, करून घेतली, याला बरंचसं तुम्हाला आता खर्च आला सगळं झालं, दोन लाख रुपये.
अहो, याला खर्च जवळजवळ दोन लाख रुपये खर्च आला. हां.
बर, घटनास्थळी कुणी लोकप्रतिनिधी किंवा तहसीलचे कुणी कर्मचारी वगैरे कुणी आले होते?
कर्मचारी तल तलाठी साहेब आले.
तलाठी साहेब काय त्यांनी पंचनामा वगैरे काही केला का?
हां हां, केला ना पंचनामा केला.
काय त्यांनी आश्वासन काय वगैरे दिलं का त्यांनी?
दिलं दिलं त्यांनी, बघतो म्हणले मी.
बर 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 अजून गावामधले किती बरं लोक असतील आले असतील बघायला?
हां, ग्रामसेवक आले ते. हां. गावात गावाला जवळजवळ पन्नास साठ लोक आले ते.
पन्नास साठ लोक आले होते.
हां हां.
हे जर बारकाईने जर आपण जर बघितलं तर खरंच हातावर पो हातावर यांचं पोट आहे आणि हे शेतीचं कष्ट वगैरे करून यांचं घर वगैरे चालतं. अजून घरामध्ये कोण कोण आहेत आपले? किती घरात माणसं आहेत सगळे?
आपल्या घरात नऊ माणसं आहेत.
नऊ माणसं आहेत. बरं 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 बरं. आणि आज कुणी येणार आहे? कुणी भेटायला वगैरे कुणी येणार आहे?
आज म्हणले येऊ, पण आता अजून नाही आले.
बर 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 ठीक आहे.
तहसीलदार ते येऊ म्हणले होते मॅडम.
अजून हे आपण बघितलं की त्यांनी सत्य परिस्थिती जी काय आहे ती सांगितली, कशी प्रमाणात वीज पडली आणि त्यांना वीज पडून सकाळी कळालं, म्हणजे विशेष वाटतं. अतिशय बीड जिल्ह्यामध्ये दुर्दैवी अवस्था झाली ह्या बीड जिल्ह्याची आणि सतत काही ना काही घटनेमुळं चर्चेत असतो हा बीड जिल्हा. खरं तर आश्चर्य वाटतं की ह्या बीड जिल्ह्यामध्ये अशीसुद्धा घटना वगैरे घडली की पुरं स्लॅबचा सॉरी प्लास्टरचा तेवढा चदगा निघून त्यांचं दोन लाख रुपयाचं नुकसान खरं तर झालेलं आहे. आणि आता शासन प्रशासन आता नेमकी काय करणार आणि काय नाही, खरं तर यांना खरं मदतीची आता गरज आहे की यांचं हातावरचं पोट असल्यामुळं सरकारला आमची एकच विनंती बीड जिल्ह्यामधून की बाबा यांना फुल नाही पण फुलाची तरी यांना मदत केली पाहिजे की अतिशय कष्टाने यांनी घर वगैरे बांधलेलं आहे आणि अशी त्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे. एवढंच फक्त बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्या देसूर या ठिकाणी घटना घडलेली आहे. धन्यवाद.